श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, पैसा हा कोणाला नको आहे? सर्वांच्या जीवनात आवश्यक गोष्ट म्हणजे पैसा. पैशाशिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही. सर्व कामे रखडली जातात. म्हणतात ना, सगळं काही सोंग आणता येतं पण पैशांचं सोंग आणता येत नाही. आज आपण त्यासाठीच वास्तुशास्त्रात पैशांची कमतरता दूर करण्यासाठी एक साधा उपाय पाहणार आहोत, जो आपली पैशांची अडचण चुटकीसरशी संपवेल. चला तर मग कोणती आहे, पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात आनंद हा हवा असतो. आनंदी जीवन जगण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी लोक रात्रंदिवस मेहनत करतात, पण बऱ्याच वेळा लाख प्रयत्न करून देखील जीवनात पैसा आणि अन्नधान्याची कमतरता ही भासतेच. कितीही पैसा कमवला तर तो कमीच पडतोय. घरात पैशांची कमतरता आहेच. वास्तुशास्त्रात पैशाशी संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहेत आणि त्यामुळे घरात सुख समृद्धी राहते, आनंदी जीवन जगता येतं, वातावरण शांत राहतं, घरातील सगळ्या व्यक्ती आनंदी राहतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या ठेवतील आपल्याला सुख समृद्धी. एक, तुळशीचे रोप. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावावे. तुळशीचे रोप लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे वास्तुशास्त्रात मान्यता आहे. तुळशीच्या रोपाची पूजा विधिपूर्वक केल्याने गृहिणीला संपत्तीचा लाभ होतो. त्यामुळे गृहिणींनी रोजच्या रोज तुळशीची विधिपूर्वक पूजा केली पाहिजे आणि लक्ष्मीदेवीचा आशीर्वाद त्यांना कायम राहण्यास मदत होते. मातीचे भांडे. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी घरामध्ये मातीच्या भांड्यात पाणी भरून उत्तर दिशेला ठेवावे असे वास्तुशास्त्रात म्हटले आहे. हा उपाय केल्याने पैशाची कमतरता भासणार नाही. पैशांची अडचण जी आपल्याला वेळोवेळी सतावत असते, आर्थिक समस्येला तोंड द्यावे लागते, ती समस्या आपल्याला भेडसावणार नाही. पुढचं आहे क्रिस्टल बॉल. घरात क्रिस्टल बॉल ठेवणे खूप शुभ मानलं जातं. हल्ली क्रिस्टल बॉल प्रत्येक घरात लावलेला दिसतो. वास्तुशास्त्रानुसार ते घराच्या दरवाजावर किंवा खिडकीवर लावावे असे मानले जाते. असे केल्याने घरात पैशांची कमतरता भासत नाही, आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. पुढचं आहे धातूचे कासव. घरामध्ये उत्तर दिशेला धातूचे कासव ठेवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की कासवाचे तोंड घराच्या आतील बाजूस असावे.
वास्तुशास्त्रानुसार अशाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न राहते. हत्तीची मूर्ती. हत्तीची मूर्ती घरात ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. हत्तीला आपण शुभ देवता म्हणून पाहत आलो आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती किंवा हंसाच्या जोडीची मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे आपला पैशांच्या अडचणी बऱ्याच दूर होणार आहेत. पैशांची जी कमतरता आपल्याला वेळोवेळी भासत होती ती आपल्याला आता कधीही भासणार नाही. आज आपण हे असे उपाय पाहिले जेणेकरून आपल्याला पैशांची कमतरता घरामध्ये भासणार नाही. कितीही कष्ट केले तरी पैसा हाती लागत नाही, परंतु जर हे उपाय केले तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभणार आहे आणि घरात सतत पैशाचा ओघ येत राहणार आहे. त्यासाठी हे उपाय वास्तुशास्त्रात सांगितलेले तुम्ही नक्की करून पहा. हे उपाय तुम्हाला कसे वाटले? उपाय चांगले वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.